स्वच्छ मते घुसून मारण्याची धमकी देत बेताल वक्तव्य करून जातीय तणाव निर्माण करणाऱ्या आमदार नितेश राणे यांच्यावर कारवाई करून त्यांची आमदारकी रद्द करण्यासाठी आज शिवसेना उभाठावतीनं हातात कोंबडी घेत चोर नितेश राणे मुर्दाबाद चोर नितेश राणे यांची आमदारकी रद्द झालीच पाहिजे यांची आमदारकी रद्द झालीच पाहिजे अशी कशी होत नाही झाल्याशिवाय राहत नाही अशा घोषणा देत कोंबड्या हातात घेऊन विश्रामगृह येथून उपविभागीय अधिकारी कार्यालय काटलंय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन बेताल वक्तव्य करणाऱ्या आणि महाराष्ट्रात जातीय दंगली भडकावून पाहणाऱ्या आमदार नितेश राणे यांच्यावर कारवाई करून त्यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी शिवसेना शहर प्रमुख गजानन ठोसर विधानसभा संघटक राजेश सिंह राजपूत उपशहर प्रमुख शेख समज कुरेशी वाहतूक सेना शहर प्रमुख इम्रान लकी कामगार सेना शहर प्रमुख हरिदास गणबास किसान सेना शहर प्रमुख सय्यद वसीम रवींद्र गव्हाळे पवन गरुड चांद चव्हाण ओंकार पाटील जाकीर शहा असीम खान रिजवान शहा वसीम जमादार नवेद पठान मुश्ताक पठाण शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती मुंबईचोर आमदार नितेश राणे यांनी रामगिरी महाराजांच्या समर्थनात बेताल वक्तव्य केले असून त्यांनी मुस्लिम धर्मांच्या भावना दुखावल्या आहेत दोन समाजात जाती निर्माण होईल या हेतूने त्याचे वादग्रस्त वक्तव्य सुरू आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून त्याची आमदारकी रद्द करावी व कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आम्ही शिवसेना उघाटाच्या वतीनं आजपूर भागी अधिकारी यांना केली प्रतिनिधी अनिल कुमार गोठी एन टी व्ही न्यूज मराठी मलकापूर बुलढाणा